पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर आता एसटी महामंडळाला जाग आली. पुण्यातल्या बस स्थानकांमध्ये जुन्या, मुदत संपलेल्या आणि नादुरुस्त अशा बहात्तर बसेस भंगारात विकल्या जाणार आहेत. या सर्व शिवशाही आणि शिवनेरी बस मोडीत काढल्या जातील. येत्या एकवीस मार्चला या बहात्तर बसेसचा भंगारात लिलाव करण्यात येणार आहे. या नादुरुस्त बसेसच्या लिलावाच्या माध्यमातून सुमारे तीन कोटी रुपयांचं उत्पन्न येणार असल्याचा अंदाज एसटी महामंडळाकडून व्यक्त करण्यात आला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यातल्या स्वारगेट बसस्थानकात अडगळीत पडलेल्या भंगार बसेसमध्ये थेट सेक्स रॅकेट चालत असल्याची धक्कादायक बाब बलात्कार प्रकरणानंतर केलेल्या चौकशीमध्ये समोर आली आणि या भंगार बसेस वासनेचा कशा अड्डा बनल्या ते देखील स्पष्ट झालं होतं. त्यामुळे सर्व स्तरातून झालेल्या टीकेनंतर आता महामंडळाला जाग आली असून ही घाण साफ करण्याचं काम सुरू झालं आहे. मात्र यामुळे राज्यातल्या सर्वच स्थानकांमधून महामंडळ भंगार हटवणार की त्या स्थानकांमध्येही महिला अत्याचाराच्या घटनेची वाट पाहणार असा प्रश्न उपस्थित होतो आहे.